या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहर हद्दीमध्ये नगर मनमाड रोडवरती असणाऱ्या हॉटेल कुबेर समोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाच्या डिक्कीमधील दोन लाख रुपये रोख रक्कम हेल्मेट घालून आलेल्या एका भामट्यानं पळवून नेली आहे. वीस मे रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. मोहित प्रवीण नेब हे श्रीरामपूर तालुक्यातील थत्ते मैदानाजवळ राहतात. ते सरकारी ठेकेदार म्हणून व्यवसाय करतात. वीस मे रोजी सकाळी मोहित नेब हे त्यांची चारचाकी कार यामध्ये बसून अहिल्यानगर इथे कामानिमित्त गेले होते. तेव्हा त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये काळ्या रंगाच्या बॅगमध्ये दोन लाख रुपये रोख रक्कम ठेवलेली होती. रात्री साडे अकराच्या सुमारास मोहित नेब हे श्रीरामपूरकडे जात असताना राहुरी शहर हद्दीमध्ये नगर मनमाड रोडवरती असलेल्या हॉटेल कुबेर इथे गाडी लावून जेवण करून ते गाडीमध्ये झोपले. तेव्हा त्यांच्याकडनं गाडी लॉक करायची राहून गेली. एकवीस मे रोजी पहाटे साडेतीनच्या दरम्यान मोहित नेब यांना जाग आली तेव्हा ते गाडी सुरू करून श्रीरामपूर इथे त्यांच्या घरी गेले. सकाळी त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये बॅग तपासून पाहिली असता त्यामधील दोन लाख रुपये रोख रक्कम चोरी गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळी हॉटेल कुबेर इथे जाऊन तेथील C C T V footage तपासलं तेव्हा ते हॉटेल कुबेरच्या समोर गाडी लावून झोपलेले असताना मोटरसायकलीवरती हेल्मेट घालून आलेल्या एका अज्ञात भामट्यानं गाडीची डिक्की उघडून त्यामधनं चोरी केल्याचं कॅमेऱ्यामध्ये दिसून आलंय. मोहित प्रवीण नेब यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा आता दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.